काय स्वप्नील?
काय नाही, बसलोय असंच.
शहरात गेलता ना कामासाठी?
चालू आहे काम तिकडं.
आणि मुलगी बघायचं काहीतरी तुझं चाललं होतं.
जाऊन आलो ते बघून. आहो काका, ते काय सांगायचं त्या पुरीचं, ते 17-60 त्या अपेक्षा, मीच नाही म्हणून सांगितलं त्यांना.
अरे तसं करू नको, आजच्या ह्या काळामध्ये ना मुलींचं लय अवघड झालंय.
अहो त्या पुरीच्या अपेक्षा लई 17-60 आहेत, तिला बंगला पाहिजे, हे पाहिजे, त्यामुळे मीच नाही म्हणून सांगितले त्यांना.
आणि कुठतरी पुण्याला कामाला होतास ना?
चालू आहे काम तिथं.
चालू आहे ना? मुलींचं लय अवघड झालेलं आहे. मुलगी जशी असेल तशी तू पसंत करून घे.
अहो पुरीला पोरगी पसंत आहे मला.
मग?
पुरीच्या बाबतीत मग काहीच नाही, फक्त पुरीच्या अपेक्षा 17-60 आहेत. तिला बंगला पाहिजे, वाडी पाहिजे, आणि हे गाड्या आणि घोडे, काय सांगायचं त्या पुरीच्या अपेक्षा, त्यामुळे मीच नाही म्हणून सांगितले त्यांना.
नाही, असं करूच नको, मुलगी पसंत करून घे आणि करून टाकू आपण.
बघा आता तुम्ही पप्पांना विचारा, पप्पा काय म्हणतील तसं करा.
स्वप्नील, तुला पोरगी पसंत आहे ना?
अहो मला पसंत आहे, पुरीच्या बाबतीत काहीच नाही.
मग तुझे वडील आहे ना, आम्ही बोलून घेतो आणि काय असेल ती पाहतो.
चालतंय. काय पोरीच्या अपेक्षा 17-60 मी ह्यांनी बघून घेणार. पोरगी चांगली आहे तशी, विचार केला पाहिजे.
आहो, कशी दिसते मी? मस्त दिसते ना?
हे काय घातलंय आज?
तुम्हाला बायकोचं काही कौतुक बेौतुक आहे का नाही हो? हा, एवढे छान तयार होऊन आले मी, कशासाठी आले असन?
हा, चांगली दिसते.
हा मग आता मग कुठं फिरायला नेणार मला?
मध्येच काय हे?
मध्येच काय हे म्हणजे मी एवढे छान तयार होऊन आले, मग त्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना. मला तुमच्यासोबत फिरायला जायचंय.
कुठं?
कुठं पण जाऊ, पण जाऊ.
हा, बघू नंतर.
बघू नंतर म्हणजे? अहो इथं मी तयार होऊन आले एवढी, आणि तुम्ही काय घास टाकून आले इकडं?
आता कुठं लगेच फिरायला जायचं? इथं कामं चाललेत घरात, काय चाललंय आणि तुझं काय चाललंय?
काम आवरलेत मी, फक्त ते रानातलं नाही झालं काम, पण घरातलं सगळं आवरून आले मी.
हा, माझा रानातलं उरकून यायचं.
म्हणजे अहो मी तर तयार झाले, आता तुम्हाला असं वाटतंय या अवतारात मी हे करायचं?
अगं पण अचानक कुठं जायचंय फिरायला तुला?
कुठं जाऊ? बागेत जाऊ, पिक्चर बघायला जाऊ, पॉपकॉर्न खाऊ, अजून खूप मजा करू लय. चला मग.
हे नको गडे मानसी, नको आज नको, आपण जाऊ नंतर, रविवारी जाऊ पुढच्या.
काय या माणसाचं बाई, जेव्हा तेव्हा मी बोलते ना तेव्हा तेव्हा नको नकोच म्हणत असतो नुसता.
मग तू कलकल कलकल करू नका हा, आधी तिथं टेन्शन काही कमी नाहीये.
कलकल करू नको म्हणजे टेन्शन कमी करण्यासाठीच म्हणते चला फिरायला जरा. आणि तुमचं चाललंय नको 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 नको. जेव्हापासून लग्न होऊन आले तेव्हापासून कुठे नेलं तरी होय मला? हा
घरचे ना जीव घेतील, आपण असले जर कंडिशन मध्ये गेलोत ना फिरायला, जीव घेतील आपला.
काय कोण घेत नाही जीव. आणि मी आहे ना, तुम्ही कशाला घाबरताय? मी सांगा ना आईंना. तुम्हाला यायचंय का नाही ते सांगा मला आधी.
आपण जाऊ फिरायला, पण आज नको, पुढच्या रविवारी जाऊ.
मग तुम्हाला असं काय म्हणा, तुम्हाला हे म्हणायचंय का मी हे सगळं ड्रेस ते काढायचं आणि साडी कोंबायची आणि रानातलं काम करायला जायचं, एवढंच आहे का मला?
छान दिसते ड्रेस मध्ये तू, पण आज नको जायला.
पण मला आजच जायचंय. तुम्ही नेणार आहे का नाही मला ते सांगा आधी.
आज नको, नंतर जाऊ.
हे बघा, तुम्ही मला नेणार आहे का नाही ते सांगा.
अगं नेतो म्हंटल ना तुला, नंतर नेतो बोललो ना.
नंतर नाही, पण मला आजच जायचंय ना.
आता काय मुहूर्त आहे का लगेच जायचं म्हणून काहीतरी?
तुम्ही माझ्या चिडायचं नाही, मला आवडत नाही चिडलेलं माझ्यावर. एकतर माझ्या आई वडिलांनी कधी मला प्रेमाने सांभाळलंय.
झाले रडारड चालू झाली.
ओ वहिनी, काय झालं? कोणी गेलं का काय? काय झालं?
बरं झालं तू आली.
कोण गेलं?
तुझ्या भावाला नीट समजून तरी सांग.
आता काय केलं ह्यानी?
विचार मला.
ए गुबड तोंडाच्या, तुला काही कळतं का रे?
अगं चष्म्या,
काय मी काय केलंय आता? तू शांत बसा.
तुझ्या घरात तुला काय करायचंय का आमच्या भांडणामध्ये? तुला काय घेणे देणे?
त्यांना काय बोलायचं नाही, मी आताच सांगते.
तुला काय सांग?
हा, माझ्या लाडक्या आहेत त्या.
हा घेऊन जा घरी नंदीला तुझ्या.
घेऊन जा म्हणजे बघ ना, लग्न झाल्यापासून कुठं फिरायला नेलं नाही, काय नाही नेलं. एकदाच म्हणते चल चल म्हणून, ऐका ना.
ए फिरायला का नाही नेलं मग?
पण बघ ना, एवढी छान राय तयार होऊन आले मी आणि फिरायला पण नाही ना ते.
माझा दिसतोय बहिणी.
हा, ते कपाटात दिसलं ना घातलं.
अयो.
जाऊन दे ना, तू पण माझीच आहे ना, तू नाही घालत का माझ्या साड्या?
हा हा घालते ना.
मग
तू नको आगीत तेल होतो, जा घरात जाऊन काम बघ.
फिरायला न्यायचं आम्हाला दोघींना पण.
तू अक्कल शिकू नको मला शुभांजली.
मी काय शिकवलंय आता तुला? आता सांगते तर चांगलं फिरायला चल.
आवाज चढवायचा नाही, कानठाळ टाकेन मी. एक तर त्या दिवशी आलेलं पोरग डावललंय तू घरामुळे, त्या घरात सगळे टेन्शन मध्ये.
झालं का म्हंटल त्याच्या बाजून का नाही आलं तरी म्हंटल कुठं पेड खाताय गोड. मला माहितीच होतं येऊन येऊन तू त्याच मुद्द्यावर येणार.
आणि तुम्हाला किती वेळा सांगितलंय हो, तुम्ही सारखं सारखं तिच्या समोर तसं बोलत नका जात जाऊ.
बोलत नका जाऊ तो म्हणे. मग कधी लग्न करायचं तिनं?
अशाने परिणाम होणार नाही का तिच्यावर तुम्ही असं बोलल्यावर? करा ती तिचं, ती शिक्षण करते आता ती.
तू लाड करू नको बरं का तिचे, तुला नीट सांगतोय.
तुम्ही करा आमच्या दोघींचे लाड. चला नाही आम्हाला फिरायला.
हा चल.
फालतूपणा जा घरात जाऊन अभ्यास कर चुपचाप, जा घरात.
तुम्हाला यायचं नाही का फिरायला आमच्यासोबत? ठीक आहे, नको येऊ मग, आम्ही जाऊ. चल ग, आपण जाऊ.
बिघडून ठेवली पोरगी, फालतूपणा करतात नुसते, फिरायला जायचं, इकडे जायचं, तिकडे जायचंय. तुझा काय बाई, तू पण जीव घेते का आता माझा?
राम राम राम. कुणीच कसं दिसत नाही इथं. काय करावं त्यांना, काय काम सांगावं तर नेहमी केलेत. मानशी, ए चकुली,
काय बाबा?
माणसे दिसायला कुठे?
वहिनी आणि दादा कामाला गेले तर म्हणजे का शेतात गेलेत.
पाणी पाणी आण मला, पाणी आण चल.
थांबा आणते हा, एकच मिनिट.
त्याला काम सांगितलं हे नाही, असं सांगितलेलं काम नीटनाटकं केले कधीच नाही. त्या गोडीस
घ्या.
माणसे कुठे गेली? ती पण राहणार
ती पण रानात गेली आणि दादा पण रानात गेलाय.
बसली कुठं गप्पा छप्पा मारत? राहतच गेली की नक्की?
काय माहिती, नाहीतर गेले असन शेजारच्या काकूकडं. मी अभ्यासच करत होते.
करा बरं ठीक आहे. जेवायला वाढशील का मला?
हा चला, मी जेवायला वाढते. चला.
वाढते?
हो.
अरे हो, एवढी उशीर झाली. बरे बरे, काम करायला लागली आणि सवय पाहिजेत ना कामाची.
हम्म हम्म
ठीक आहे बघ.
वाढते हा मी जेवायला. हा
या मॅडम.
हा.
अरे तू ड्रेस मध्ये कुठं?
रानात गेले होते.
रानात आणि ह्या कपड्यावर?
हा म्हणजे रानातलं काम करूनच आले, म्हणजे आधी ह्यांना भेटायला गेले होते.
काय म्हणावं बा तुम्हाला. तो टोन का
आहेत ते म्हशींना चारा टाकते.
मशीनला चारा किती आहेत.
हा.
राम राम, तुमच्या भरोश्यावर. करा मॅडम अभ्यास आपला.
हा, वाढते ना तुम्हाला जेवायला.
आली आता ती वाढ वाढ.
मी वाढन ना, तुझा अभ्यास कर.
हा ठीक आहे चालेल.
घरात काही लक्ष देणार आहेत का नाही तुम्ही?
घरात लक्ष आहेच हो.
एक काम कर, इकडे तू काय कर, ही पोरगी तुझं ऐकते जरा.
काय?
मैत्रिणी मैत्रिणीसारखं राहता तुम्ही, बोलताय मस्त ना.
हा.
एक काम कर बरं, आता ते चांगलं स्थळ होतं ना.
हा ते आलेलं.
हो ना हो ना चालले, तुझी जबाबदारी तिला समजून सांगायचं.
पण तिथं म्हणती शिकायचं, लग्न नाही करायचं म्हणून म्हणती.
अरे परत चांगलं स्थळ डावलल्यानंतर परत त्या पद्धतीचं चांगलं स्थळ भेटलं तर ठीक, नाही भेटल्यावर मग?
पण मला काय म्हणायचं, स्वतःच्या पाया उभं राहिली तर भेटेल की चांगलं स्थळ.
अरे राहील की आता लागल ना, आता तिचा नवरा कामाला आहे ना, त्याला पगार आहे, घरदार आहे, आणि सगळ्यात महत्वाचं ते पोरग निर्व्यसनी आहे म्हणून म्हणायचं आलं.
हा बरोबर आहे. पण ती म्हणते परत तिच्यासमोर विषय काढला ना, परत ते म्हणा वहिनी तू पण त्यांच्यासारखं बोलायला लागली.
काही नाही काही नाही, मस्त बसायचं, समजून सांगायचं. पोरग चांगलं आहे, शिकलेलं आहे, नोकरीला आहे, खात नाही पित नाही. मग परत एका लय पाहिलं तिच्या पसंतीचं असतं आणि ते पिणार खाणार पोरग निघाल, मग काय करायचं?
हा. वाटोळं होईल ना तुझ्या आयुष्याचं.
मग आता हे आपलं कवाय ना, चला आता नाही काम धंदा पण येत नाही खात नाही, मग तुम्ही आपलं जाताय थोडंफार, तू त्याला मदत करून घेते, काम होते होतंय ना मस्त.
होते.
मग तेच पिणार खाणार असतं, तुझं काय झालं असतं?
अवघड झालं असतं लय.
हा चल मला जेवायला वाट आणि तिला समजून सांग.
हा मी तुम्हाला जेवायला वाटते आणि काळजी करू नका, सांगन सांगन मी तिला समजून.
चलो सांग बरं, ती पाहुणे मग बोलून घ्यायला आणि त्यांच्याशी बोला आपल्याला.
हा हा चालेल.
चला वाटा जेवायला मला. हो.
काय करतेस?
काय अभ्यासच करताय.
हा वय, कुठं चाललाय अभ्यास?
काय इथं चाललंय आता, डायग्राम काढायच्यात आणि डेफिनेशन तर पाठ केले तर.
हम्म. चांगले चांगले, असंच अभ्यासात लक्ष दे. मग काय तर. अं,
झालं तुमचे काम आवरले?
हा. हा, आवरलेत.
आता भूक पण लागली.
हा, मी तुला देते की जेवायला, पण मला त्या आधी तुझ्याशी बोलायचंय.
काय?
तो मुलगा नाही का ग तुला बघायला आला होता?
हा, मग त्याचं काय?
अगं खरंच लय चांगला आहे ग तो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला कसलं व्यसन नाहीये आणि त्याचे घरचे बी चांगले आहेत. मेन म्हणजे त्याची आई, सासूरवास तर काही होणारच नाही तुला. आणि घरदार पण चांगलं आहे आणि नोकरी पण करतो की.
तुम्ही पण लागले आता माग माझ्या. एकतर आबा आबा तर बोलतच होते, त्याच्यातून दाद्या दाद्या झालं की तुम्ही आता तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना मला हाकलायचंय का इथून? कंटाळा आलाय का तुमचा तुम्हाला माझा?
तसं नाहीये, तुझ्या चांगल्यासाठीच सांगतोय आम्ही सगळे.
मग
खरंच मुलगा चांगला आहे, घरचे चांगले आहेत.
मला तर खरंच वाटतंय तुम्हाला कंटाळा आलाय माझा. मी जाऊ का इथून?
अगं तसं नाहीये, मी तुला सांगते. अगं खरंच मुलगा चांगला आहे, एकदा परत विचार कर.
ठीक आहे, मला तर अजून किती अहो, मला अजून शिकायचंय पुढं. तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला माझे स्वप्न पण सांगितले.
अगं अगं मला माहिती आहे.
मग
आणि तसंही आपण त्या दिवशी विचारलं ना त्याला, शिकून देणार का मुलीला, तो होच म्हटला की. तो कुठं नाही म्हटलाय.
पण काय गॅरंटी आहे शिकून देईल म्हणून?
अगं देईन ग, स्वभावाने माणूस लगेच कळतो. देईन तो तुला शिकून पुढं.
तुम्हाला वाटतंय का तो शिकून देईल?
काय? हा मग देईल तो. आणि तसंही त्याने शब्द दिलाय.
हम्म.
मला असं वाटतं तू परत ह्या गोष्टी विचार करावा. आणि जर तुला त्या मुलगा नसेल आवडत तर सांग मग, नाहीतर आम्ही पुढचे स्थळ बघू परत एक.
ठीक आहे, मी करते विचार, बघू आबा काय म्हणतात. आबा जर ह्याच स्थळावर अवलंबून राहिले तर बघावं लागेल, ह्याचाच विचार करावा लागेल.
तसं नाहीये, तुला विचार करावा लागल. मुलगा खरंच चांगला आहे, घरदार चांगलं आहे, व्यसनी नाहीये, कशातच काही नाही, कमीच नाही काय मुलांमध्ये तशी. आणि तुलाही चांगलं सांभाळून घेईन. त्या दिवशी तुझं किती ऐकत होता पाहिलं ना तूच.
हम्म.
मग आणि समज तू नाही म्हटली या लग्नाला, दुसरा मुलगा असाच भेटन थोडी, तुझंच ऐकन असं थोडी.
हम्म, खरं आहे ते तुमचं.
मग जरा विचार कर आणि विचार करून सांग.
ठीक आहे.
बरं चल, हे ठेव आता, नंतर कर अभ्यास, जेवण करून घे, भूक लागली असेल तुला.
हा चला, रानात पण जाऊ आपण.
हा जाऊ, चालेल चला.
दाद्या कुठे?
दहा द्या असं ना, इकडंच हे रानातच असते काम करत.
रानातच असं ना, चला मग त्याच्याकडेच जाऊ जेवून.
हम्म.
तुम्ही जेवला का?
नाही ना, मी पण जेवायची राहिली अजून. चला आपण सगळे जेवूया एकत्र.
चला.
हा चल उठ.